अजून किती दिवस रुसणार आहेस तू? कुणाला बोलतोय मी? अगं गेले दोन तीन दिवस झालं तू माझ्यासोबत बोलत नाही. काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय. अगं जीवाची नाही अशी घुसमट होती, घुसमट. तू नाही मला बोलली की.
काळीज माझं तू.
अगं माझं हसण्याचं कारण बनतो, हसण्याचं. रडवायला अख्खं जग उभं आहे मला. मी तुझ्यासाठी अख्ख्या जगासोबत लढतोय, तू माझ्यासाठी एवढंच सुद्धा करत नाही.